जय मल्हार. आज चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांची जयंती आहे. आपल्या अधिकारावरती, आपल्या हक्कावरती जर कोणी टाच आणत असेल तर स्वतः पेटून उठून संघर्ष करून साम्राज्य निर्माण केलं पाहिजे. ही शिकवण महाराजा यशवंतराव होळकर यांनी अखंड हिंदुस्थानातील उपेक्षित लोकांना दिलेली आहे. कालच्या विधानसभेचा निकाल सुद्धा हेच दाखवतोय की विस्थापित सुद्धा स्वतःचं सिंहासन निर्माण करू शकतात. इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड करणारे, इंग्रजांना सलग 18 वेळा हरवणारे आणि स्वतःच्या सैन्यामध्ये फ्रान्स आणि अमेरिकेचं सैन्य दिमतीला ठेवणारे महाराजा यशवंतराव होळकर होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःचं राज्य निर्माण करणारे आणि स्वतःचा राज्याभिषेक करणारे यशवंतराव होळकर हे महायुती सरकारचं आदरस्थान असतील. या महाराष्ट्रातील वंचितांचा, उपेक्षितांचा उद्धार करताना महायुती सरकार यशवंतराव होळकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवेल. माननीय देवाभाऊ यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतर सरकारकडे पाठपुरावा करून पुढची येणारी जयंती ही महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात साजरी केली जाईल, अशा पद्धतीचा शब्द मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला देतो. या क्रांती दिनाच्या महाराष्ट्रातील आणि देशातील सर्व उपेक्षित वंचितांना खंडी खंडी शुभेच्छा देतो.